शिवसेना पक्षाला अभिप्रेत असलेले 80% समाजकारण व 20% राजकारण हे कार्य समर्थपणे पार पाडण्याचं काम केलं आहे. शेवटी पक्षश्रेष्ठी जो निर्णय देतील तो मला मान्य असेल, अशी प्रतिक्रिया जिल्हा परिषद सदस्य संदेश कार्ले यांनी व्यक्त केली.
जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीमध्ये दरेवाड़ी गटातून निवडणूक लढवण्याची संधी मिळावी अशी विनंती जिल्हा परिषद सदस्य संदेश कार्ले यांनी पक्षश्रेष्ठींकडे केली आहे. पंचायत समितीच्या माध्यमातून मागील 10 वर्षापासून संदेश कार्ले हे सक्रिय काम करत आहेत. विद्यार्थ्यांसंदर्भातील शैक्षणिक प्रश्न असो की शेतकऱ्यांसंदर्भातील विविध अडचणी, लोकशाहीच्या माध्यमातून नागरिकांचे प्रश्न अतिशय प्रभावीपणे शासन व प्रशासनाकडे मांडून कार्ले यांनी मार्गी लावले आहेत. केलेल्या कामाची दखल घेत पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो निर्णय मान्य असेल अशी प्रतिक्रिया संदेश कार्ले यांनी व्यक्त केली.
आज नगर तालुक्यातील शिवसेनेच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या उमेदवारांच्या मुलाखती होत्या. दरेवाड़ी गटातून मी पण आज या ठिकाणी मुलाखत दिलेली आहे. शेवटी मी जर काम समाधानकारक केलं असं जर पक्षश्रेष्ठींना वाटलं, पक्षाला वाटलं आणि जनतेला वाटलं असेल तर पक्ष नक्कीच माझा विचार करेल. शेवटी पक्ष जो आदेश देईल त्या आदेशानुसार आम्हाला त्या ठिकाणी वागावं लागेल. पंचायत समितीच्या माध्यमातून काम करत असताना नक्कीच नगर तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला आधार वाटेल असं काम पंचायत समितीतून केलं. सर्वसामान्य जनतेतील विद्यार्थी असेल, शैक्षणिक प्रश्न असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, मागच्या 10 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये शिवसेनेच्या माध्यमातून काम करताना खरोखर शिवसेनेला अभिप्रेत असलेलं, बाळासाहेबांना अभिप्रेत असलेलं 80% समाजकारण आणि 20% राजकारण ही भूमिका समर्थपणे पार पाडण्याचा प्रयत्न केला. अशा लोकांमधून प्रतिक्रिया आतापर्यंत आल्या, ज्या अर्थी सर्वसामान्य विद्यार्थी, महिला भगिनी आणि सर्वसामान्य शेतकरी नागरिक मला फोन करून प्रश्न सांगतात, अडचणी सांगतात. मी तो मनापासून सोडायचा प्रयत्न करतो. आलेल्या अडचणी सोडण्याचा प्रयत्न केल्यामुळे मला नक्की खात्री आहे की मी काम करताना चुकत नाही असं मला तरी वाटतं. पण जर काही चुकलं असेल तर त्याला माझा विलाज नाही. परंतु जनतेपुढं सामोरं जात असताना लोक जितक्या आत्मीयतेने, जितक्या प्रेमानं मी शिवसेनेचा एक शिवसैनिक म्हणून, सभापती म्हणून जवळ येतात, त्याचा नक्कीच अभिमान वाटावा असं करायला मी समर्थ ठरलो.
दरेवाड़ी गटात असलेल्या 16 गावातील प्रत्येक नागरिकाला संदेश कार्ले हे परिचित आहेत. नागरी समस्या सोडवण्यासाठी त्यांचे मागील 10 वर्षांपासून सुरू असलेले कार्य हे दरेवाड़ी गटातील ग्रामस्थांच्या डोळ्यासमोर आहे. त्यामुळे या निवडणुकीतही समाजासाठी पुन्हा एकदा काम करण्याची संधी शिवसेना पक्ष हे आपल्याला नक्कीच देतील असा विश्वास संदेश कार्ले यांनी व्यक्त केला. प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.